सर्वप्रथम मा जिजाऊस वंदन. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेची कृपा, आई जगदंबेची कृपा. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. आई म्हाळसाराणी व वडील लखुजीराव जाधव. माझ्या जन्मावेळी ते खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावण्यात आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव ठेवलं गेलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गाराणी, न्यायनिवाडे तर नित्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. आम्ही युद्धकलाही शिकलो होतो. त्याचबरोबर मुलींची एक फौजही तयार केली होती. जेव्हा पहाटे आम्ही घोड्यावरून रपेट मारायला जायचो तेव्हा गाव कुसातल्या काही बायका नाक मुरडायच्या तर काही म्हणायच्या या पोरीचं कसं होणार. पण आम्ही निश्चय केला होता स्वतः बरोबर इतरांचे रक्षण करण्याचा. आम्ही मराठी, पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही शिकलो होतो. रामायण महाभारताबरोबरच आम्ही कबीराचे दोहे, नामदेवांची गाथा, कुराण, बायबलही वाचले होते. पुढे शहाजीराजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला हत्तीवर बसावे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार घेऊन लढाया कराव्या वाटत होत्या. आम्हाला एकूण 6 अपत्ये झाली. पहिले संभाजीराजे, नंतर 4 झाली व शेवटचे शिवाजीराजे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले होते. शिवबावर आम्ही लहानपणापासून चांगले संस्कार केले. त्यांना युद्धकलेत पारंगत केले. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखी वागण्याची शिकवण दिली. स्वराज्य निर्मितीच्या आमच्या संकल्पनासाठी आम्ही शिवबाला पूर्ण तयार करीत होतो, घडवित होतो. जेव्हा शिवाजीराजे मोठमोठ्या मोहिमेवर जात तेव्हा आम्ही राज्यकारभारावर लक्ष ठेवत असू. राज्याच्या प्रत्येक कठीण प्रसंगात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलो होतो. आम्ही त्यांच्या मनात आत्मविश्वास, चातुर्य, संघटन, शौर्य, एकतेचे बीज पेरले होते. हवा वेगाने नव्हते, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हते, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा माझा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. असा माझा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. रयतेचे राज्य स्वराज्य निर्माण करण्यास शिवबा यशस्वी झाला होता. आमची स्वराज्याची संकल्पना साकार झाली होती. आम्ही धन्य झालो होतो.
आम्हाला जन्माचे सार्थक झाल्याचे समाधान मिळाले होते. आता आमचा कार्यकाळ संपत आला होता. शिवबाला स्वराज्याचा लाडका राजा झालेला पाहून आम्ही समाधानाने अखेर डोळे मिटून घेतले. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, जो 2000 सैनिकाशी एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी एकटाच लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ढाण्या वाघाला एकटाच सामोरे जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याच्या नंदनवनाचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. उद्याच्या या काळात या महाराष्ट्रात अनेक जिजाऊ जन्माला येतील आणि आठवून म्हणतील, माय जिजाऊ तू होतीस दृढ निश्चयी, माय जिजाऊ तू होतीस दृढ निश्चयी, म्हणून शिवबास कणखरतेने घडवू शकलीस, म्हणून शिवबास कणखरतेने घडवू शकलीस. माय जिजाऊ तू दिले स्वराज्य रक्षणाचे धडे शिवबास गर्भातच, माय जिजाऊ तू दिले स्वराज्य रक्षणाचे धडे शिवबास गर्भातच. माय जिजाऊ तू भावनेपेक्षाही कर्तव्याला नेहमी थारा दिलास, माय जिजाऊ तू भावनेपेक्षाही कर्तव्याला नेहमी थारा दिलास, अगदी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. उद्याचा काळ हा माझ्या राज्यातील प्रत्येक मुलींसाठी कठीण काळ असेल. सध्याच्या काळात मुलीवर अन्याय, अत्याचार यासारख्या घटना घडत आहेत. मागील काही वर्षापूर्वी काही लोकांना मुली नकोशा वाटत होत्या, पण या येणाऱ्या काळामध्ये माझ्या महाराष्ट्रातील मुलींमध्ये आत्मविश्वास, धाडस निर्माण करायचे असेल तर इतिहासातील कर्तृत्ववान महिलाचे आदर्श आठवतील. या आदर्शाची शिकवण घेऊन माझ्या महाराष्ट्रातील मुली उद्याच्या राजकारणातील नेतृत्व ठरून महाराष्ट्राची दिशा ठरवतील. उद्याच्या काळात माझा महाराष्ट्र हा दिल्लीवर राज्य करेल हा माझा विश्वास आहे. पुढे येणारे प्रत्येक वर्ष, प्रत्येक दशक, प्रत्येक शतक हे माझ्या महाराष्ट्रातील महिलांचेच असेल. उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा भारत हा नक्कीच कर्तृत्ववान महिलाच्या सहभागामुळे एक श्रेष्ठ महाराष्ट्र, श्रेष्ठ भारत असेल असे मनापासून वाटते. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकडी नजर टाकत असेल तर त्याची गय केली जाणार नाही. घेऊन जा याला आणि गर्दन उडा याची. धन्यवाद. जगदंब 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 जगदंब.